नमस्कार, Maval Newsमध्ये आपलं स्वागत. मावळ महसूल विभागाच्या वतीने नुकतेच भटके विमुक्तांसाठीचा भटके विमुक्त दिन कामशेतला जोरदार साजरा करण्यात आला. भटका विमुक्त समाजातील शेकडो नागरिकांनी यावेळी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेतला. यावेळी आधार कार्ड तयार करणे, रेशन कार्ड करणे, जात प्रमाणपत्र, जात वैधतेचे प्रमाणपत्र आदींचे वाटप करण्यात आले. कामशेत बाजारपेठेतील गणेश मंगल कार्यालयात या ठिकाणी हा कार्यक्रम झाला. यावेळी जातीचे दाखले वाटप करण्यात आले. तालुका दक्षता समितीचे सदस्य गणेश लालगुडे, माजी सरपंच सारिका लालगुडे, मनसेचे अध्यक्ष अनिल लालगुडे, मंडल मंडल अधिकारी संजय गायकवाड, स्वाती शिंदे, तलाठी अधिकारी चेतन राठोड, सेवक बाळू काजळे, शंकर काजळे, अंकुश चोपडे आदींनी यावेळी भटक्या विमुक्तांना विविध प्रकारच्या शासकीय योजनांचा लाभ मिळवून दिला. त्याचप्रमाणे यावेळी भटक्या विमुक्त जाती जमातीतील समाजातील जे नागरिक उपस्थित होते त्यांना प्रमाणपत्र वाटप करून त्यांची आरोग्य तपासणीही यावेळी मोफत करून देण्यात आले आणि भटका विमुक्तांसाठीचा दिवस मावळ महसूल विभागाच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रकारच्या पुढील अपडेट आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.